जय हिंद. आपल्या मराठी भाषेत अशी म्हणही आहे की देवाची करणी नि नारळात पाणी. सर्वांना कुतूहल वाटावं असं काहीतरी या नारळामध्ये नक्कीच आहे. सर्वसामान्यच नव्हे तर सुशिक्षित लोकांनाही हा प्रश्न नेहमीच भेडसावत असेल की नारळाच्या आतमध्ये पाणी येते कुठून? आणि ह्याच प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत मी करत आहे. आपल्या भाषेत नारळ म्हणजे काय, तर नारळाच्या झाडाला आलेले फळ, त्यास शहाळे असे म्हणतात. आणि जो नारळ आपण शुभकार्यात वापरतो अथवा देवासमोर फोडतो तो नारळ म्हणजेच नारळाच्या झाडाच्या फळाची बी. नारळाच्या झाडास आलेल्या फळांना प्राथमिक अवस्थेत त्यांच्या वाढीसाठी पाण्याची जास्त गरज असते. हे पाणी मुळांमार्फत शोषून घेऊन झाडाच्या खोडामध्ये असलेल्या वाहिन्यांच्या मदतीने गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने वर चढून फळामध्ये प्रवेश करते. हेच ते पाणी नारळाच्या आत साठत जाते. या पाण्याला वैज्ञानिक भाषेत भ्रूणपोष असे म्हणतात. फळाची वाढ आणि त्याला आवश्यक असलेले पोषक तत्वे पुरविण्याचे काम हा भ्रूणपोष करत असतो. सुरुवातीला भ्रूणपोष हा द्रव अवस्थेत आढळतो. काही आठवड्यानंतर द्रवरूप भ्रूणपोष मलईत म्हणजे सॉफ्ट टिश्यू मलईत रूपांतरित होऊन नारळाच्या आतल्या बाजूने त्याचा एक थर जमा व्हायला सुरुवात होते. या थराला सुरुवातीला मलई व नंतर खोबरे असे संबोधले जाते. धन्यवाद.